माझा काय विचार चालू आहे की आपण ऊस तोडीला जावा म्हणून, म्हणजे उचल घेऊ 1 लाखभर रुपये आणि आपलं घर सुधरवून टाकू. म्हणजे तो आपला दरवाजा आहे ना, तो दरवाजा चेंज करू आणि आतमध्ये घरामध्ये पुट्टी वगैरे करू. आणि वाटलंच तर समज इथं पण ह्या ज्या काही फरशा आहेत ना, ह्या काढून तशा आपण आतमध्ये जशा त्या लादी बसवल्यात ना तशा बसवून टाकू. आणि हे पण करून टाकू, म्हणजे या भिंतीवरती पण इथं असा टाईल्स लावू. असं माझा विचार चालू आहे की इथं समज आता किती प्रॉब्लेम होतोय ना आपल्याला व्हिडिओ बनवायला. हे आता व्हिडिओ बनवायचं म्हटलं आपल्याला तर घरात येऊन दरवाजा लावून बनवावं लागायला लागले, कारण त्यांनी असं मुद्दाम खोड्या करतात. आपण बाहेर व्हिडिओ बनवायला लागलो ना तर तसे गाणे वगैरे सुरू करतात. म्हणून म्हणतोय मी की जाऊ उसाला.
जाऊ बघा आता तुमच्या मनावर.
हे बघा तुम्ही, आता सुद्धा आम्हाला असा दरवाजा लावावा लागलाय, आतमधून कडी लावली आम्ही. दरवाजा उघड रे, तिला मध्ये घ्या आणि मग बंद करते. एवढं असं म्हणजे बाहेर आम्हाला लोक मुद्दाम आमच्या एक बाबा यांच्या व्हिडिओत अडथळा निर्माण करायचा म्हणून तसं करतात, बाहेर असं मुद्दाम गोंधळ करतात. मग आतमध्ये व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना जरासं कसं की घर व्यवस्थित वाटत नाही ना. याला आपण असं याला पुट्टी वगैरे केली ना मग छान दिसायला लागेल घर, आणि आतमध्येही व्हिडिओ बनवू शकतो आपण. पुन्हा लाईटिंग वगैरे जोडू, जरा फोकस पडावा. इथं पण वरती एक बल्ब लावायचा, जसं की असं फोकस पडतं. मग माझी इच्छा अशी चालू आहे सकाळपासनं की आपण एक ऊसाचे 1 लाख 1.5 लाख रुपये घेऊ उचल म्हणून. त्रिशा थांब, बोल की मग पूजा.
बघा आता तुमच्या मनावर, मी काय करणार.
जायचं का?
जावं लागेल मग.
घर चांगलं होईल आणि म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला चांगले चांगले कॉमेडी व्हिडिओ वगैरे सुरुवात करायची आपण बनवायची.
बरं.
एक वर्ष का घेतली मेहनत तर होऊन जाईल घर वगैरे चांगलं असं वाटतंय मला. पुन्हा भविष्यात मोठं बांधू, नशिबाना साथ दिली बांधूच की आपण. मोठ्यांचा आपल्याला आशीर्वाद भेटला, देवांचा आशीर्वाद भेटला की होईलच. हा बघ, असं दिसत नाही व्यवस्थित, तरी पण मग आतमध्ये येऊन व्हिडिओ बनवावा लागला.
लेकरांची शाळा.
तोच मेन म्हणजे प्रॉब्लेम आहे की लेकरांची शाळेचा कसा करायचा. लाख रुपये तरी जातील बघ, तो दरवाजा पुन्हा ही पुट्टी, एवढं जरी केलं ते बाहेरचं सोडा, आपला आतमधला जरी आपण लोकेशन चांगला करून टाकला तरी पण बाहेरचं करता येईल हळूहळू म्हण. पण हे आता करणं गरजेचं आहे, कारण लोक खूप त्रास द्यायलात व्हिडिओ बनवायसाठी. मुद्दाम बाया शिवीगाळा करत्यात, लेकराला ह्याला उग म्हणजे व्हिडिओत शिवीगाळ व्हावी म्हणून. आपण तिथं चुलीजवळ व्हिडिओ बनवताना ते कसं बोलत होते.
लई अवघड आहे. राहणं अवघड आहे इथं.
असं बंद घरात व्हिडिओ बनवावा लागायला लागला येऊन.
जा मग घ्या कुणापासून तरी लागून कामाला सगळं.
काय काय?
घ्या कुणापासून तरी आता.
म्हणजे उचल म्हणून.
हम्म.
पण तो एक पॉइंट तू बोललेली तो पण खरा आहे की पोरांच्या शाळेचं कसं. ही काय हिला असं आपण खेळवत खेळवत काम करू म्हण की तिला खायला देऊन गाडीत वगैरे बसू, ट्रॅक्टरमध्ये बसू, मोबाईल देऊ, ती थोडंसं काय तिला जवळ घेऊन काम करता येईल. पण आर्यन आणि रोहनची शाळा हा मेन पॉईंट आहे. नाहीतर मग आपल्या नशिबात आहे ते त्यांच्या पण नशिबात येणार.
बोर्डिंगलाच ठेवून जावं लागतं त्यांना.
हॉस्टेलमध्ये
हम्म.
राहतो का आर्यन?
राहत नाही.
का का राहत नाही? इकडं मम्मीकडंच या असा तू पण.
आठवण येते.
कोणाची आठवण येते? इकडे ये ना, म्हणजे उजेड पडतोय रे तुझ्या तोंडावर, उजेड पडेल. इकडं अंधार दिसतोय. इकडं हो ना, असा मम्मीजवळ बस ना. हा तिथं का का राहत नाही?
असंच.
राहा ना दोघं भाऊ मिळून, घरी आजोबा आहेत. हा शाळा तू शिकला ना, तुला जर नोकरी लागली मग आपलं हे असली दिवस बदलून जातील रे आर्यन. चांगलं होईल पुन्हा आपलं. पुन्हा मला तू घरी बसवून माझ्याजवळ पैसे आणून द्यायचे तुझ्या नोकरीचे.
काय म्हणाले
हा
दुसरा.
मराठीत बोल ना.
नको.
शिकणार शाळा. मग आम्ही जातो ना ऊसतोडीला. एक वर्ष फक्त, किती 6 महिने तर जावं लागतं. म्हणजे दिवाळीच्या नंतर जाणार. आता तर आहेतच ना आम्ही इथं. घर आपलं चांगलं दिसल रे आर्यन. रडायला लागला की काय? हा तू त्याला सांभाळ, तो त्याला तुला सांभाळेल. रोहन आणि तू एकमेकांना सांभाळून शाळा शिका. तुम्हाला खायला वगैरे सगळं देऊन जातो आम्ही घेऊन. सोयाबीनच्या सीझनमध्ये तेवढं 20-30 हजार तेव्हा पण येतील.
आम्ही दोघं पण करतो की तेव्हा.
काय सोयाबीन काम करता तुम्ही दोघं?
हम्म. हम्म. तेव्हा.
म्हणजे आम्हाला मदत व्हावी म्हणून?
हम्म.
नाही रे बाबा, अजून तुझं वय काय आहे? माझा चिमुकल्या असं म्हणून मला जिवंतपणे मारून टाकतो की काय आम्ही काम करतो म्हणून.
भांडणं पण होणार नाही रे, कोणाचे तोंड पण बघायला येणार नाही. आतमध्ये मस्तपैकी आपण घराचं लोकेशन चेंज केलं ना, आतमध्येच व्हिडिओ बनवायचा, आतमध्येच राहायचं, मध्येच बसायचं, खायचं प्यायचं. जाऊन येतो आम्ही एक वर्ष फक्त. बघ तिथला बाहेरचा आवाज गोंधळ इथपर्यंत येतोय.
म्हणून.
हां, दरवाजा चांगला लावू आपण मस्त ग्रेनाईटमध्ये दरवाजा तसा. हम्म? कोणाचा कालवा सुरू झाला की बघ. हळूच उघडून जा आणि लगेच पुढं कर.
हा.
लेकरांची शाळाची लय अपदा होणार आहे. आपण का
जावा की.
कामाला जायला काय नाही, पण त्यांची शाळा.
जावा.
नशिबानं तर साथ दिले ना, व्हिडिओ जरा चांगले व्हायरल झाले आपले तर येतील चार पैसे मग, पण काय माहीत होईल नाही होईल.
ते बायला पप्पा.
दरवाजा बंद कर आर्यन, तो बाहेरचा कालवा येतोय. नाही पोरांना वाटलं ते आमच्या शेजारचे पोरं बघायला आलेत, यांनी दरवाजा का लावून घेतलाय म्हणून. म्हणजे तिकडं गोंधळ होतोय ना, मग पळत आलेत त्यांनी ते बघायला जाण्यासाठी. कोणाचे भांडणं लागले तर मी सगळ्यात आधी असतो ना, मग मी त्यांना दिसना. बघू मग काय होतंय काय नाही. हा, तुझ्या पप्पांना वगैरे पण विचार, देतेत काय बघ त्यांनी आपल्याला एक 50,000 एक उसने.
आता तर लग्न केलंय भावाचं आणि कुठं
मग काय त्यांच्याकडं बॅलन्स कमी आहे होय, देऊन टाकतो म्हणावं नंतर सोयाबीन वगैरे कापली तर.
ते देत नाही, ते रुपये देत नाही, तुम्हाला माहीत नाही का?
माहीत आहे कसं.
लेकरांच्या हातावर 10 रुपये देत नाही तर 50,000 देणार.
तुझा बाप होय. जाऊ दे आता, सकाळ सकाळी तोंड नको खराब व्हायला. मोबाईल घेतो आणि व्यवस्थित ठेव.